नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्याला कळणार आहे की वसुंधरा आणि आकाश यांच्यामध्ये आता कुठलेही मतभेद नाहीये किंवा कुठलाही लपवाछपवी नाहीये. त्यांनी एकमेकांसमोर आपलं सगळं काही म्हणणं मांडलेलं आहे आणि एकमेकांना स्वीकारलेलं सुद्धा आहे. आता वसुंधरा ही रस्त्यावरून जात असते, तिला भानच नसतं. शार्दूलने तिला घराबाहेर हकलून दिलेलं असतं आणि तिला कळतच नसतं कुठे जावं, काय करावं. ती अगदी भरधाव रस्त्यावरती बेभान होऊन चालत असते आणि तिथून गाड्या वगैरे येत असतात. तिला कळतच नसतं की तू कुठून चाललेली आहे ती. तेवढ्यात आकाश तिथे येतो. एक गाडी तिच्या अंगावर धावून येणार तेवढ्यात आकाश तिला वाचवतो. तिचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला असता, पण आकाशने तिला वाचवलेलं असतं आणि आकाश तिला रागवत असतो आणि म्हणत असतो, कळतंय का तुम्हाला तुम्ही काय करताय ते? म्हणजे तुम्ही चूक करायची, फसवणूक करायची, खोटं बोलायचं आणि नंतर जीव द्यायला सुद्धा तुम्हीच जायचं, हे पटतंय का तुम्हाला? अहो आज तुमचा ॲक्सिडेंट झाला असता आणि तुमच्या जीवाला काहीतरी बरं वाईट झालं असतं, कळतंय का तुम्हाला? त्याच्यावर वसुंधरा म्हणते, नाही आकाशराव, मी असा विचारही करू शकत नाही. जीव देण्याचा मी कधीच विचार नाही करू शकत, कारण माझ्यावरती माझ्या मुलाची बनीची जबाबदारी आहे आणि हो, तो जर नसता ना तर हे कधीच करून मोकळे झाले असते मी, पण माझ्या मुलासाठी, माझ्या बनीसाठीच मी आज जिवंत आहे, त्याच्यासाठीच मला उभं राहावं लागतंय. आकाश म्हणतो, अहो मग असं रस्त्यावर का चालायचं ना, इथे भरधाव रस्ता आहे, गाड्या चालताय, अंगावर तुमच्या गाड्या येत आहे, तरी सुद्धा तुम्हाला भान नाहीये. वसुंधरा म्हणते, आकाशराव तुम्ही माझं म्हणणंच ऐकून घेत नाही आहात. मला काय म्हणायचंय, माझं काय म्हणणं आहे आणि मी का सगळं हे कशासाठी केलं हे तुम्ही एकदा तरी ऐकून घेण्याचा प्रयत्न केलात का? पण ह्या सगळ्याचा काही उपयोग नाहीये, तुम्हाला ऐकायचंच नाहीये, माझी बाजू जाणूनच घ्यायची नाहीये. त्यावर आकाश म्हणतो, हे बघा वसुंधरा, मनामध्ये कुठलाही किंतु परंतु न ठेवता मला सगळं काही सांगा, आज मला सगळं काही ऐकायचंच आहे. वसुंधरा आता सगळं सांगायला लागते आणि म्हणते की शार्दूल रानडे म्हणजेच माझा पहिला नवरा आणि आत्ताचा लकी, माझ्यावर ना त्याने खूप अत्याचार केले. माझ्या सासू सासऱ्यांवर म्हणजेच आता माझे जे आईबाबा आहेत ना त्यांच्यावर सुद्धा त्यांचा खूप मानसिक छळ केलाय त्याने आणि माझ्यावर तो खूप अत्याचार केले. त्याच्यासोबतचे घालवलेले थोडे क्षण का असेना पण माझ्यासाठी ना ते खूपच वाईट होते, खूप वाईट अनुभव होता माझ्यासाठी. आकाश म्हणतो, अत्याचार म्हणजे काय? वसुंधरा म्हणते, हो, त्याने माझा छळ केला होता, माझा आयुष्य त्याने नको नकोसं करून टाकलं होतं. मला खूप मारहाण करायचा, रोज दारू पिऊन यायचा आणि माझ्यावर नको नको ते अत्याचार तो करायचा. आता लकीची ही बाजू आकाशला पहिल्यांदाच कळालेली असते. वसुंधरा म्हणते की जेव्हा बनी माझ्या पोटात होता तेव्हा मी प्रेग्नेंट होते. आईबाबांनी त्याचं असं वागणं बघून त्याला घरातून बाहेर काढलं आणि आम्ही तिघांनीही ही गोष्ट त्याच्यापासून लपवून ठेवली, कारण बनी हा त्याचा मुलगा आहे त्याला समजता कामा नये आणि त्याच्यावरती त्याची सावलीसुद्धा पडू नये म्हणून आम्ही ही गोष्ट त्याच्यापासून लपवून ठेवली. आणि हो, मग नंतर माझ्या आईबाबांनी तुमच्यासोबत माझं लग्न ठरवून दिलं आणि तेही परस्पर, का तर त्यांना तुमच्यामध्ये खूप चांगले गुण दिसले, तुमच्यासारखा मुलगा, तुमच्यासारखं घराणं त्यांना शोधूनही सापडणार नसतं, त्यामुळे हे स्थळ त्यांना जाऊ द्यायचं नव्हतं. आणि मला लग्न पण मंडपामध्ये ही गोष्ट कळाली की आईबाबांनी तुमच्यापासून एक गोष्ट लपवली आहे, ती म्हणजे माझा पहिला नवरा जिवंत असल्याची. त्यावेळेला सुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला पण आईबाबांपुढे मी काहीच बोलू शकले नाही. माझ्यावर विश्वास ठेवा आकाशराव, मी तुम्हाला फसवलेलं नाहीये आणि तसा माझा कधी हेतूही नव्हता की तुम्हाला फसवणूक करायची तुमची आणि तुमच्या घरात यायचं.
मला फक्त एकच गोष्ट माहिती होती, माझ्या बनीला त्याचा बाबा मिळणार आहे. आणि हळूहळू का असेना नंतर मी तुमच्या प्रेमात पडले, त्यामुळे मी तुम्हाला काही नाही बोलू शकले. पण अनेकदा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता. तुम्हाला आठवतंय का ती व्हॉइस नोट मी गणपतीच्या उत्सवाच्या वेळी तुम्हाला पाठवली होती, पण ती अर्धवटच तुमच्यापर्यंत पोहोचली होती, पूर्ण व्हॉइस नोट तुमच्यापर्यंत पोहोचलीच नव्हती. त्यानंतरही मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, पण मला अवनी वहिनींकडनं कळालं की जेव्हा इरावती ताई गेल्या तेव्हा तुम्हाला खूप मोठा मानसिक धक्का पोहोचला आणि त्यातून तुम्ही कसे बसे सावरलात. मला तुम्हाला परत गमवायचं नव्हतं. हे सगळं ऐकल्यानंतर तुम्हाला परत एक मोठा धक्का बसला असता आणि म्हणूनच मी स्वतःच्या स्वार्थाचा विचार केला. मला तुमच्या मनात जी जागा मिळाली होती ती सुद्धा गमवायची नव्हती. मी तुमच्या प्रेमात पडले होते, तुमच्यासारखा माणूस मला गमवायचा नव्हता. पहिल्यांदा आयुष्यात मला कोणाकडनं तरी एवढा आपलेपणा, एवढा आदर मिळाला होता, तो मला गमवायचा नव्हता. मी थोड्या वेळापुरता का असेना स्वार्थी झाले होते, पण या सगळ्यांच्या मागचा हा हेतू नव्हता की तुमची फसवणूक करायची. मला फक्त आणि फक्त तुमचं चांगलंच व्हावं असं वाटतं. मी तुमची फसवणूक कधीच नाही करू शकत आकाशराव. आता आकाश म्हणतो, बस एवढंच ओळखलं का तुम्ही मला? तुमचा माझ्यावर विश्वास नव्हता का? तुम्हाला काय वाटलं तुम्ही मला हे सगळं सांगितलं असतं तर मी तुम्हाला माझ्या आयुष्यातून दूर केलं असतं? एवढंच ओळखलं तुम्ही मला? तसं नाही आहे वसुंधरा, मी तुमची बाजू समजून घेतली असती. फक्त एकदा तुम्ही मला सांगितलं असतं ना सगळं, तर गोष्टी एवढ्या टोकाला पोहोचल्याच नसता. तुम्ही का मला तेव्हा सांगितलं नाही? वसुंधरा म्हणते, मला माफ करा आकाशराव, पण माझ्या पुढे काही पर्याय नव्हता. मी काय करणार ते सांगा ना. मी अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला एकट्याला टाकू शकत नव्हते, त्यामुळे मी तुम्हाला काहीही सांगितलं नाही. आकाश म्हणतो, ठीक आहे, मी सुद्धा तुमच्यापासून एक गोष्ट लपवलेली आहे. वसुंधरा म्हणते, काय लपवलंय तुम्ही? आणि तिच्या मनात जरा भीती असते की आता हे काय बोलणार. त्यावर आकाश म्हणतो, I love you Vasundhara, माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे. वसुंधरेला आता खूप आनंद होतो. ती आकाशच्या गळ्यात पडून एकदम रडायला लागते आणि दोघं जणांचं एकमेकांवरचं प्रेम आज सिद्ध झालेलं असतं. आकाश आता वसुंधराला घरी घेऊन जाण्यासाठी आलेला असतो. इकडे मुली एकमेकांमध्ये बोलत असतात, त्या खूप आनंदी असतात, कारण त्यांनी आकाशला सगळं काही सांगितलेलं असतं आणि आकाश वसुंधरा आणि बनीला घ्यायला आलेला असतो, म्हणून त्या खूप खुश असतात. त्या म्हणत असतात की आता आपण कसं एन्जॉय करायचं, बनी दादाला आपण गेम्स लिस्ट देऊया आणि आईला ना आपण खाऊची लिस्ट देऊया आणि तिच्याकडनं सगळा खाऊ बनवून घेऊया, खूप मज्जा येईल, आता आपण खूप धमाल करूया, कारण बनी दादा आणि त्याच्या आई परत येणार आहे. आणि त्यावरती खूप दंगा घालत असतात. तेवढ्या जयश्री त्यांच्याकडे येते आणि ती म्हणते, काय झालं आणि बाबा कुठे आहे? त्यावर त्या म्हणतात की नाही, आम्ही तुला नाही सांगणार बाबा कुठे गेलाय ते. जयश्री म्हणते, अच्छा असं आहे का, मग आईस्क्रीम कोणाला हवंय? त्यावर चिनू म्हणून म्हणतात, नाही नाही आम्हाला हवंय. आणि मग त्या सांगतात की हो, बाबा ना बनीची आई आणि बनीला घ्यायला गेलाय. जयश्री म्हणते काय, धावतच खाली येते आणि सगळ्यांना म्हणते झाला सत्यानाश झाला. त्यावर माधव म्हणतो, अगं काय झालंय, जरा शांत तर हो ना. जयश्री म्हणते की आकाश गेला आहे त्या वसुंधराला घरी आणण्यासाठी. सगळ्यांना खूप मोठा शॉक बसतो की आकाश असं काय करतोय, त्याने तर डिवोर्स पेपर सुद्धा साईन केले. इकडे भास्कर वकिलांची लिस्ट माधवला दाखवत असतो.
आकाशच्या डिवोर्ससाठी. पण यात आता जयश्रीने नवीनच उलगडा केलेला असतो की आकाश आता वसुंधरेला आणण्यासाठी गेलाय. माधव म्हणतो, लाव भास्कर, आत्ताच्या आत्ता आकाशला फोन लाव, त्याचं काय चाललंय बघू दे मला. तेवढ्यात आकाश येतो आणि म्हणतो त्याची काहीही गरज नाहीये. आकाश आतमध्ये येतो आणि जयश्री म्हणते, काय रे कुठे गेला होतास तू? नाही मला माहिती, तू त्या वसुंधरेला आणायला गेला होतास ना, कुठे ती आली तर नाही ना? वसुंधरा घराबाहेरच असते, ती हळूहळू नंतर आतमध्ये येते. जयश्री म्हणते, काय हे, हिला तू इथे काय आणलेस? त्यावर आकाश म्हणतो, आई जरा शांत हो आणि माझं पूर्णपणे ऐकून घे. त्यावर जयश्री म्हणते, नाही मी काहीच ऐकून घेणार नाही, तू इथे हिला का आणलायस हे अजिबात चालणार नाही. आकाश म्हणतो, का चालणार नाही, तू एक मिनिट शांत बस आधी. जयश्री ऐकून घेत नसते तरी सुद्धा आकाश तिचं काहीच चालू देत नाही. माधव म्हणतो, अरे काय चाललंय तुझं, तू डिवोर्स पेपर आत्ताच साईन केले ना? तर आकाश म्हणतो, बरं झालं आठवण करून दिली. तो आता जातो आणि डिवोर्स पेपर घेऊन येतो आणि सगळ्यांसमोर ते डिवोर्स पेपर फाडून टाकतो आणि म्हणतो, याची आता काहीही गरज नाहीये, अजून एक गोष्ट करायची राहिली आहे, थांबा आपण बोलूच सविस्तर, पण त्याआधी मला अजून एक गोष्ट करायची. तो आता सगळ्यांच्या समोर, देवाच्या समोर वसुंधराच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो, तिच्या हातामध्ये बांगड्या घालतो. सुवासनीची सगळे काही जी आभूषणं असतात ती त्याने आता वसुंधरेला स्वतःच्या हाताने घातलेली असतात. हे सगळं बघून जयश्री, माधव सगळेच खूप आश्चर्यचकित होतात. वसुंधरा सुद्धा आपलं कर्तव्य निभावते. ती सुद्धा आता आकाशच्या पाया पडायला लागते. नवरा म्हणून ती त्याचा खूप आदर करत असते आणि म्हणूनच ती हे सगळं करते. आकाश म्हणतो, वसुंधरा मी सगळ्यांच्या समोर सांगतो, आपलं नातं हे कधीच मोडलेलं नव्हतं आणि ते कधीच मोडणार नाही हे तुम्हाला वचन देतो. हे सगळं ऐकून जयश्री आणि माधव खूपच भडकतात. ते म्हणतात, काय चाललंय तुझं? जयश्री म्हणते, तू कोणाच्या सांगण्यावरनं हिला इथे आणलंस? आता आकाश म्हणतो, तू कोणाच्या सांगण्यावरून वसुंधरांना घराबाहेर काढलं होतं? त्या भोंदू बाबाच्या सांगण्यावरून का? जयश्री म्हणते, काय? आकाश म्हणतो, हो, आणि तुम्ही सगळे सुद्धा आईच्या ह्या प्लॅनमध्ये सामील झालात, कोणीच मला काही बोललं नाही. म्हणजे खरं तर मी इथे जेव्हा आलो तेव्हा आई माझ्याशी खोटं बोलली. चक्क आई मला असं म्हणाली की वसुंधरा घर सोडून गेली आहे, तिला पोलिसांच्या ताब्यात देऊ नये या भीतीने, आणि तुम्ही सगळेजण तेव्हा मला काहीच बोलला नाहीत. माधव म्हणतो, हे बघ आकाश, तुझ्या चांगल्यासाठीच आम्ही सगळं काही करत होतो. आकाश म्हणतो, खोटं बोलून का? खोटं बोलून माझ्याशी हे सगळं करत होतात तुम्ही. वसुंधराची खरी बाजू मला कोणीच सांगितली नाही आणि बाबा तुम्ही सुद्धा यावेळेला आईच्या या प्लॅनमध्ये सामील झालात. तुमच्याकडनं मला ही अपेक्षा नव्हती. तुम्ही सगळेजण माझ्याशी खोटं वागलेला आहात, माझ्या आणि वसुंधराच्या नात्याविरुद्ध वागलेले आहात आणि मी ते अजिबात खपवून घेणार नाही. आता आकाश वसुंधराची बाजू घेऊन बोलत असतो, कारण त्याला तिची बाजू पटत असते. आकाश आता घरच्यांना सगळं काही सांगणार असतो. तर मग बघूया आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काय होतंय ते. आजचा हा आपला भाग इथेच संपतो.